हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे तीन सप्टेंबर मंगळवार रोजी महायुतीच्या वतीने सव्वा लाखाची दहीहंडी आयोजित केलेली आहे. पेठवडगाव येथील नगरपालिका चौकात दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापूप्रेमी पुरस्कृत महायुतीच्या वतीने विजय संकल्प दोन हजार चोवीस दहीहंडी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित केली असल्याची माहिती भाजपाचे हातकणंगले तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी दिली. या कार्यक्रमास जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक, जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार अमल महाडिक, युवा नेते जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, युवा नेते माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने आदी उपस्थित राहणार आहेत. वडगाव शहरातील तालीम मंडळाच्या जुन्या काळातील गोविंदांचा सत्कारही यावेळी करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, शिवसेना शिंदे गट वडगाव शहराध्यक्ष अक्षय मादने, राष्ट्रवादीचे हर्षवर्धन चव्हाण, भाजपा वडगाव शहराध्यक्ष जगन्नाथ माने, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अरुणदादा पाटील, ताराराणी आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे मामा आदी उपस्थित होते. तरी या सर्व दहीहंडीचा रोमांच आणि थरार पाहण्यासाठी वडगाव व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी, दहीहंडी प्रेमींनी आणि बालगोपाळांनी उपस्थित राहावे असे महायुतीच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देण्यात आलेले आहे. शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.